shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे budhwar आणि उद्या आलेले आहेत आषाढी एकादशी. सतरा जुलै आहेत आणि सतरा जुलैला ही एकादशी जी आहे तर ती आलेली आहे. या एकादशीला देवशयनी एकादशी किंवा हरिशयनी एकादशी, पद्म एकादशी असंही म्हटलं जातं. या दिवशी विष्णू प्रभू हे चार महिन्यासाठी योगनिद्रामध्ये जातात. एकादशीचा दिवस हा भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित आहे. आषाढी एकादशीचं व्रत हे सर्व एकादशींमध्ये सर्वश्रेष्ठ मानलं जातं. हिंदू धर्मग्रंथामध्ये सुद्धा या एकादशीला खूप महत्त्व दिलं गेलेलं आहे. या एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज हे एकवटलेले असते आणि या एकादशीचं व्रत केल्याने वर्षातील सर्व एकादशींचं पुण्यफळ आपल्याला प्राप्त होत असतं, म्हणून या दिवशी व्रत केलं जातं. या आषाढी एकादशीच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योगासोबतच अनेक शुभ योग जे आहेत तर ते जुळून आलेले आहेत. या दिवशी इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना प्रसन्न करण्यासाठी जे काही उपाय केले जातात ते खूप प्रभावशाली आणि लवकरात लवकर फळ देणारे असतात. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी आणि सोपा असा उपाय सांगणार आहे. तर उद्या आपल्याला या आषाढी एकादशीच्या दिवशी तुळशीला अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने चहूबाजूने घरामध्ये पैसा हा येऊ लागेल. घरातील दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होईल. घरामध्ये सदैव लक्ष्मी नांदेल आणि हा उपाय आपण उद्या केल्याने आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती कोणीही थांबवू शकणार नाहीत. असा हा उपाय आज या व्हिडिओमधून मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर मित्रपरिवारासोबत शेअर करा. सोबतच बेल आयकॉनचं बटनही दाबा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, तुळशीचे महत्त्व जे आहे तर ते सर्वांनाच माहीत आहे. तुळशीचं वेगळं महत्त्व हे कुणालाही सांगायची गरज नाही. तुळशीचं रोप जे आहे तर ते अतिशय पवित्र मानलं जातं. असं म्हणतात की ज्या घरात तुळशीचं रोप असतं त्या घरात सदैव सुख, समृद्धी आणि संपत्ती जी आहे तर ती नांदत असते. त्या घरामध्ये कधीही कसलीही कमी पडत नाही. ज्या घरामध्ये तुळशीचं झाड असतं तर त्या घरामध्ये साक्षात माता लक्ष्मीचा वास असतो, कारण तुळशीला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. उद्या आषाढी एकादशी आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी तुळशीला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. तुळशीशिवाय विष्णूंची पूजाच पूर्ण होत नाही.
म्हणून उद्या एकादशीच्या दिवशी विष्णूंना तुळशीपत्र अर्पण केली जातात. इतकं महत्त्व या माता तुळशीला दिलं जातं आणि म्हणूनच उद्या आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर आपल्या घरामध्ये पैसा येत नसेल, आलेला पैसा घरामध्ये स्थिर राहत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणातून घरातून पैसा हा निघून जात असेल, आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी ही टिकत नसेल, सतत भांडणं होत असेल, मतभेद होत होत असेल, कलह होत असेल, आपल्या घरातल्या मुलांची प्रगती होत नसेल, पतीची प्रगती होत नसेल, आपल्या घराची प्रगती होत नसेल, घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असेल, आजारपण येत असेल, कोणतंच महत्त्वाचं काम पूर्ण होत नसेल, तसेच इच्छित मनोकामना पूर्ण होत नसेल तर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. खूप प्रभावी उपाय आहेत. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तीन उपाय सांगणार आहेत आणि तीनही उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशीच करायचे आहेत. आता उपाय करण्याच्या अगोदर तुम्हाला सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की विष्णूंची पूजा ही कशी करायची आहे. अगदी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पूजा ही करून घ्यायची आहे आणि यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता उपाय मी तुम्हाला जो सांगणार आहे तर तो तुम्हाला संध्याकाळच्या वेळेस करायचा आहे. म्हणजे उद्या आषाढी एकादशी आहे तर उद्या संध्याकाळी तुम्ही सहा नंतरनं साडेसात आठ वाजेपर्यंत कधीही करू शकता. परंतु साडेसहा ते साडेसातचा जो टाईम आहे ना, या टाईममध्ये उप-, हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण ही जी वेळ असते ना ती लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि जेव्हा लक्ष्मी आपल्या घरामध्ये येते तेव्हा तिला प्रसन्न करण्यासाठी हा उपाय आपण करणार आहेत. यामुळे त्याच वेळेमध्ये हा उपाय केला तर या उपायाचा आपल्याला खूप जास्त फळ प्राप्त होईल. आता उपाय करण्यासाठी आपल्याला पाच दिवे लागणार आहेत. पाच मातीच्या पंत्या ज्या असतात ना त्या आपल्याला घ्यायच्या आहेत. पंत्या घेताना तुटलेल्या फुटलेल्या घेऊ नका. तुम्ही अगोदर वापरलेले असतील तर त्या स्वच्छ धुवून काढा. यानंतर यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहे. यानंतर काय करायचं आहे, हे पाचही दिवे एका ताटामध्ये घ्यायचे आहेत आणि आपल्या देवघरासमोर घेऊन जायचे आहेत. आता देवघरासमोर तुम्ही घेऊन गेल्यानंतर ना सर्वप्रथम देवघरातला दिवा तुम्हाला लावून घ्यायचा आहे. जो तुम्ही नेहमी लावता तो दिवा तुम्हाला लावून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावायची आहेत आणि यानंतरच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता हे दिवे तुम्ही ताटामध्ये घेतल्यानंतर ना शुद्ध गायचं तूप टाकायचं, हे दिवे तुम्हाला प्रज्वलित करायचे आहे. दिवे तुम्ही प्रज्वलित केल्यानंतर ना प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला एक लवंग आणि एक हिरवी वेलची टाकायची आहे. दिव्यांना हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत, फुलं अर्पण करायचं आहेत. हे दिवे तुम्हाला काही वेळासाठी आपल्या देवघरासमोर आसनावरती ठेवायचे आहेत. यानंतर तुम्हाला जर व्यंकटेश स्तोत्राचं पठण करणं शक्य झालं तर ते पठण करा, नाही शक्य झालं तर श्रवण करा. यानंतर दोन्ही हात जोडून भगवान विष्णू म्हणजे भगवंताला आणि माता लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुमच्या घरामध्ये लक्ष्मी ही कायम टिकून राहावी, स्थिर राहावी, कष्ट मेहनत करताय त्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळावी, घरातली गरिबी आणि दरिद्री ही निघून जावी अशी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहेत. किंवा तुमची इतर कुठली अडचण असेल तर ती अगदी भक्तिभावाने तुम्हाला भगवंताला सांगायची आहेत.
यानंतर काय करायचं आहे, घरातल्या सर्व सदस्यांनी त्या पाच दिव्यांची पूजा करायची आहेत आणि दर्शन करायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्या पाच दिव्यांमधले दोन दिवे तुम्हाला उचलून घराच्या मुख्य दरवाजावरती घेऊन जायचे आहेत. घराच्या बाहेरल्या साईडने किंवा आतल्या साईडने तुम्हाला डाव्या आणि उजव्या बाजूला हे दोन दिवे लावायचे आहेत. हे दिवे लावताना याला फुलांचं किंवा तांदळाचं आसन नक्की द्या, तसेच दिवे खाली ठेवू नका. यानंतर ना त्यातला एक दिवा जो आहे तर तो एक दिवा आपल्याला आपल्या घरामध्ये उत्तर दिशेला लावायचा आहे. म्हणजे आपल्या घराची जी उत्तर दिशा असेल तर उत्तर दिशेचा कोपरा जो आहे तर त्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला उत्तरेकडे त्या दिव्याचं तोंड करून हा दिवा लावायचा आहे. कारण उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची दिशा मानली जाते आणि लक्ष्मी ही आपल्याकडे आपल्या घराकडे आकर्षित व्हावी, प्रसन्न व्हावी म्हणून हा दिवा उत्तरेकडे आपल्याला लावायचा आहे. त्यानंतर ना एक दिवा हा आपल्या देवघरामध्ये लावायचा आहे. आता देवघरामध्ये पहिला एक दिवा लावलेला असेल जो आपण नेहमी लावतो, त्याचबरोबर हा दुसरा दिवा सुद्धा तुम्हाला देवघरामध्ये लावायचा आहे. यानंतर ना शेवटचा दिवा जो असणार आहे तर तो तुम्हाला तुळशीपाशी लावायचा आहे. पहा, तुळशीला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. लक्ष्मी ही आपण प्रसन्न करण्यासाठी आणि स्थिर करण्यासाठी आपल्याला हा दिवा तुळशीपाशी लावायचा आहे. तुळशीपाशी हा दिवा लावताना त्याला हळदीचा आसन द्या. प्लेटमध्ये थोडीशी हळद घ्या, त्यावरती हा दिवा ठेवून माता तुळशीपाशी तुम्हाला ठेवायचा आहे. तुळशीपाशी सुद्धा हा दिवा ठेवताना तुळशीची वात जी आहे, तुळशीचं तोंड जे आहे तर ते उत्तरेकडे येईल अशा पद्धतीने हा दिवा तुम्ही नक्की लावा. तुळशीला मनोभावे तुम्हाला प्रार्थना करून तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदावी, कुटुंबाची प्रगती व्हावी अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुळशीला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर असा हा उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. त्याचबरोबर अखंड सौभाग्यासाठी, पतीची प्रगती व्हावी यासाठी तुम्हाला उद्याच्या दिवशी माता तुलसीला सौभाग्याच्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. जर तुमच्या पतीची प्रगती होत नसेल, तुमच्या पतीला सतत काहीतरी अडीअडचणी येत असेल तर उद्याच्या दिवशी नक्की तुम्ही माता तुळशीला सौभाग्याच्या वस्तू अर्पण करा. असं म्हणतात की आषाढी एकादशीला माता तुळशीला सौभाग्याच्या वस्तू अर्पण केल्याने अखंड सौभाग्य प्राप्ती होते आणि पतीची प्रगती होत असते. त्याचबरोबर तुम्हाला सतत पैशांच्या अडचणी येत असेल, तंगी येत असेल, पैसा टिकत नसेल तर उद्याच्या दिवशी तुम्हाला एक तुळशीचं पान हे भगवान श्रीहरी विष्णूंना अर्पण करून ते पान तुम्हाला उचलून तुमच्या पैशांच्या पाकिटात ठेवायचं आहे. यामुळे लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होईल आणि स्थिर राहील. यामुळे आपल्याला कधीही पैशांची कमतरता ही भासणार नाही. तसेच एक तुळशीपत्र तुम्ही तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हे प्रभावी उपाय जे आहेत तर ते उद्या करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.